कोल्हापुरातील हिप्परगी बांधारा तसेच अलमट्टी धरणातील पाणीसाठ्याबाबत केंद्रीय जल आयोगाने घालून दिलेल्या निकषाचं पालन न करता जास्तीत जास्त पाणीसाठा ठेवल्याने कोल्हापूर व सांगलीला महापुराचा फटका बसतो. हे टाळण्यासाठी कर्नाटकमधील या दोन्ही महत्त्वाच्या जलाशयांमधील पाणीसाठ्याबाबत मार्गदर्शन तत्वांचं पालन केलं जावं. त्यावर महाराष्ट्राचे संनियंत्रण असावेत. पावसाळ्यात सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने खुले करावे. कृष्णा खोरे नदी संघटनेची स्थापना करावी, अशी मागणी सांगलीतील कृष्णा महापूर नियंत्रण नागरी कृती समितीने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे शुक्रवारी केली. समितीचे नियंत्रण सर्जेराव पाटील, निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण, सुयोग हावळ, संजय कोरे यांच्या शिष्टमंडळाने याबाबत जिल्हाधिकारी येडगे यांच्याशी चर्चा केली. यावेळी पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी समितीच्या सर्व सूचनांचा सकारात्मक विचार करावा, त्यानुसार पाणी साठ्याचं नियोजन करावं, त्यासाठी कर्नाटक पाटबंधारे विभागाशी चर्चा करावी, अशा सूचना कोल्हापूर पाटबंधारे विभागाला दिल्या आहेत.